नमस्कार ताई नाव आपलं गीता संजय कांबळे मला सांगा काय काय त्रास मला मणक्याचा प्रॉब्लेम होता मानेचे तीन मणके माझे जिजले आहेत त्यामुळं मला डोक्यात मुंग्या येत होत्या मानेच्या पाठीमागच्या बाजूला मुंग्या येत होत्या चक्कर येत होती आणि या हाताने अजिबात वजन उचलाय होतं म्हणजे डाव्या हाताने डाव्या हातान आणि आता मी एक दीड महिना झालं मी औषध खायला कोणतं औषध खाता तुम्ही समरक्षकच सारतोच आहे हां आणि सेवन वालाचं ड्यूज हे दोन्ही औषध चालू केल्यापासून मला खूप फरक पडला आहे 1.5 महिना झाला आता हे औषध घेत आहे फरक काय काय पडला आणि कसा पडला सांगा फरक मला आता या हातात हात माझा सूज दोन्ही हाताला माझ्या सूज यायची जास्त आता सूज पूर्णपणे कमी आली आहे परत मुंग्या येत होत्या त्या पण कमी आल्या आहेत आणि मी आता वजन उचलू शकते ओजेची कामं पण करू शकते पहिलं मला भांडी पण घासायच नव्हते भांडी घासताना सा हाताला मुंग्या येत होत्या आता मी भांडी घासतोय आणि आता अंगात अशी ताकद आल्यागत वाटले आणि चेहरा पण असा छान चांगला तुम्हाला फिजिओथेरपी आणि पंचकर्म केल्यानंतर किती फरक वाटला मसाज थेरपी केल्यानंतर छान वाटलंय आणि एकदम म्हणजे दुखणं असं कमी येते त्यामुळे किती टक्के रिझल्ट आलाय तुम्हाला शंभर टक्के पैसे पन्नास टक्के तर आहे ठीक धन्यवाद